असा एक एरिया होता की जिथे स्वातंत्र्य काळानंतरसुद्धा तिथे वॅक्सिनेशनच झालेलं नव्हतं. एक आदिवासी एरिया होता की जिथे तिथे डॉक्टर्सला किंवा कोणालाच येऊ द्यायचे नाहीत. आमच्या टीमला दगड मारायचे, हे पळून जायचे किंवा हे. तर मग तिथे मला कळालं की एक ख्रिश्चन संस्था होती की तिथे जाऊन त्यांना त्यांचे लग्न लावून देणे, भांडी वाटप करणे हे. तर त्यांना मी पकडून तिथे पहिल्यांदा माझ्या अंडर तिथे मी पहिल्यांदा वॅक्सिनेशन कॅम्प केला. मला आठवतं ती केस की ज्याच्यात त्याला कोब्रा बाईटची केस होती आणि त्याला अँटीस्नेकोनॉम म्हणून इंजेक्शन द्यायची असतात, ते आम्ही चालू केली होती. आणि मी फक्त वॉशरूमसाठी म्हणून जे गव्हर्नमेंटची जे क्वार्टर असतं ते रेस्टरूमला जाऊन येईपर्यंत बघितलं तर त्या पेशंटला त्यांनी खांबाला बांधून त्याला ते झाडपाल्यानी हे करत होते काहीतरी मंत्र वगैरे. पेशंट सिरियस होता. मला लिटरली पोलिसांना बोलवून तिथून हाकलून लावावं लागलं सगळ्यांना आणि मला शिव्या घालत होते बाहेरून ते लोकं. त्याला मग इंजेक्शन वगैरे देऊन आम्ही वाचवलं. म्हणजे ही अशी तिथे परिस्थिती होती. नमस्कार, मी डॉ. विजय वारद. मी MBBS MD allergist आणि क्लिनिकल इम्युनॉलॉजिस्ट म्हणून मागच्या 25 वर्षापासून पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. स्पेसिफिकली ॲलर्जिक अस्थमा पेशंट्स जे असतात पासून ते स्किन ॲलर्जी, डोळ्यांची allergy, sinusitis, obstructive sleep apnoea, घोरणे, फूड ॲलर्जीज यामध्ये स्पेशल इंटरेस्ट आहे. माझं जे बालपण जर बघितलं तर लहानपण जे आहे ते एकदम टाऊन प्लेस म्हणजे तालुका प्लेस उमरगा म्हणून उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तिथून झालं. आम्ही जेव्हा सुरुवातीला एक विवेकानंद म्हणून एक स्कूल होतं, तिथे मी पहिलीपर्यंत तिथे असेल. त्याच्यानंतर पहिली ते चौथी एक जिल्हा परिषद स्कूलमध्ये माझं हे झालं शाळेतील शिक्षण. आणि नंतर मग भारती विद्यालय म्हणून भारत विद्यालय उमरगा इथे नववीपर्यंत मी तिथे होतो. आणि नंतर दहावीला श्रीकृष्ण गुंजोटी म्हणून तिथून जवळच एक गाव आहे गुंजोटी उमरगा तालुक्यामध्ये, तिथे माझी दहावी झाली. तर बालपण जर बघितलं तर जसं ग्रामीण भागामध्ये असतं त्याच पद्धतीचं झालेलं. आम्ही 5 भाऊ एक बहीण, फक्त 2 रूममध्ये. माझे वडील प्राध्यापक होते बॉटनीचे आणि एक प्राध्यापक कॉलनी होती तिथे एक 2 रूमचं घर आमचं होतं, त्याच्यामध्ये माझं मॅक्झिमम बालपण तिथे गेलं. त्या 2 रूममध्येच एका कोपऱ्यामध्ये बाथरूम पण होती, तिथं स्वयंपाक, आणि एका रूममध्ये आम्ही बाकीचे सर्वजण झोपायचो. माझा मोठा भाऊ जो आहे त्याने स्वतःहून तो अभ्यास केला आणि तो डॉक्टर झाल्यानंतर वडिलांचं सगळ्यां लक्ष हे आमच्या सर्व भावंडाकडे गेलं आणखी चांगल्या पद्धतीने. आणि मग आम्हाला अभ्यासासाठी त्यांनी अजून चांगल्या पद्धतीने प्रवृत्त केलं.
त्यामध्ये इव्हन शाळेमध्ये जाताना आम्ही पाहायचो की त्यावेळेस अशा काही स्कूल बस किंवा रिक्षा अशी काही पद्धत नव्हती, तर चालतच जावं लागायचं. इव्हन 4.5 ते 5 किलोमीटरपर्यंत आम्ही चालत जायचो. आणि जो मेन नॅशनल हायवे आहे मुंबई हैदराबाद, तर त्या हायवेनीच जो पक्का रस्ता होता पण तो फार लांब पडायचा. त्यामुळे शॉर्टकट म्हणून आम्ही जे आहे ते शेतातून जो जाणारा रस्ता होता, मग त्यामध्ये ओढे पण होते, तसंच स्मशानभूमी होती, त्याच्या बाजूनी जावं लागायचं. पण तरीसुद्धा ते बालपण एक मजेशीरच होतं. म्हणजे आम्ही हसत खेळत मस्तपैकी मस्ती करत, बऱ्याच वेळेस तर पाऊस असताना पावसात भिजतसुद्धा गेलेलो आहोत. त्यावेळेस छत्रीवर हा काही प्रकार नसायचा. जे काही घेतलं ते 100% करणे. आणि त्यामुळे आणि वडिलांच्या सहकार्यामुळे त्यांनी स्वतःहून माझ्या मागे लागून दहावीला मग उस्मानाबाद जिल्ह्यातून पहिला आलो. नंतर मग 11वीला मला लातूरला ठेवलं. त्यामध्ये शाहू कॉलेज म्हणून त्यावेळेस एक लातूर पॅटर्न होता बऱ्यापैकी चांगला, तिथं मला इझिली ॲडमिशन मिळालं असतं 85% दहावीला असल्यामुळे. परंतु माझे एक मामे भाऊ होते, त्यांना पण BScला तिथे ॲडमिशन घ्यायचं होतं आणि शाहूमध्ये काही ते मिळालं नसतं, म्हणून दयानंदमध्ये त्यांना द्यायला तयार होते. पण दयानंद कॉलेजने अट टाकली की मलासुद्धा तिथेच घ्यावं लागेल ॲडमिशन. तर मग मी तिथे माझं ॲडमिशन झालं. आणि योगायोगाने थोडंसं उमरग्याहून लातूर हे कसं आहे की थोडं शहरी असल्यामुळे थोडंसं पिक्चर पाहणे हे करणे या ह्याच्यामध्ये थोडीशी 11वी काय अशी फार काही हां फिजिक्स आणि मॅथमॅटिक्समध्ये आवड होती, त्यामुळे आउट ऑफ मार्क्स असायचे. पण इंग्लिशवर हे डिफिकल्ट गेला आणि त्यातच परत आजारी पडलो मी. तिथे डास फार असल्यामुळे मलेरिया झाला होता, त्या मलेरियाचा ब्रॉन्कायटिस बसला आणि तो बराच त्रास देऊ लागला. म्हणून परत वडिलांनी मला उमरग्याला घेऊन गेले. आणि उमरग्याला गेल्यानंतर मग त्यात पण माझे 6 महिने गेले. सोलापूरला जाऊन आम्ही एक होमिओपॅथिक ट्रीटमेंट वगैरे परत बऱ्याच जणांना दाखवले, बरेच अँटीबायोटिक्स वगैरे खाल्ली, हे केली. आणि मग 12वीला पहिल्या ह्याच्यामध्ये एवढे काही चांगले मार्क्स मिळाले नाहीत, म्हणून मग ड्रॉप घेतला आणि परत अजून चांगली तयारी करून मला मॅथमॅटिक्समध्ये आवड असल्यामुळं PCM म्हणून जो म्हणतो आपण त्यामध्ये फार चांगले मार्क्स होते. म्हणून पहिल्यांदा मी औरंगाबादला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. एक 15-20 दिवस झाले असतील, त्यानंतर मुंबईवरून कॉल आला की मेडिकलला पण तुमचा नंबर लागतो आहे असं, ग्रँट मेडिकल जे जे हॉस्पिटलमध्ये. तर घरच्यांनी सगळ्यांनी ठरवलं की घरामध्ये डॉक्टर्स आहेत बरेच, तर याला डॉक्टर करूयात आणि डॉक्टरांची चांगली गरज आहे. आणि इंजिनिअरिंगमध्ये जे आहे ते व्यसन वगैरे बरेच असतात मुलांना, त्यापेक्षा याचा चांगल्या ह्याच्यामध्ये जाईल म्हणून मला सर्वांनी कन्व्हिन्स केलं. आणि मला काही फार आवड नव्हती बायोलॉजी आणि मेडिकल फील्डमध्ये.
मी मुंबईला जॉईन झालो. मग तिथे गेल्यानंतर टिपिकली जे आहे, जसं आपण मुन्नाभाई MBBS picture बघितला तसं बऱ्यापैकी रॅगिंग वगैरे असायची. पहिले 3-4 महिने आमचे त्याच्यामध्येच गेले सर्व. त्यानंतर कुठेतरी ओळखी झाल्या बऱ्यापैकी. मग परत खेळण्यामध्ये गेले. रात्री 1-1 1.5-1.5 वाजेपर्यंत टेबल टेनिस खेळ, TV पहा, जे कॉमन हॉल असेल किंवा हे. त्यामध्ये फर्स्ट इयरमध्ये फेल झालो मी. आणि मग 15 दिवस शांतपणे विचार केला की आपल्याला काय करायचं आहे अजून. इव्हन त्या काळामध्ये एक ॲडव्हर्टाईज आली होती स्वित्झर्लंडला एक हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्सची. असा विचार केला होता की खाण्याची पण आवड होती, त्यामुळे काही असे नवीन नवीन पदार्थ बनवणे वगैरे हे आवडायचे. इव्हन माझ्या हॉस्टेलवर असतानासुद्धा खिचडी, पोहे असे याच्यासाठी बऱ्यापैकी मी Famous होतो. माझ्याकडे बरेच जण यायचे, नेहमी पापड असायचे असे ह्या पद्धतीने. त्याच्यातसुद्धा प्रयत्न करावा कसा आला, पण नंतर शांतपणे विचार केला की ज्या उद्देशाने आपल्या घरच्यांनी आपल्याला पाठवलं आहे आणि आपल्या इथे चांगल्या डॉक्टरांची गरज आहे. मग मी शिस्तीने सकाळी 9 ते रात्री 2 वाजेपर्यंत कंटिन्युअसली लायब्ररीत बसणे, ते करत असतानासुद्धा खेळ कधी नाही सोडले. आमच्या इथे अंडरआर्म क्रिकेट म्हणून हॉस्टेलच्या तिथं व्हायचा, व्हॉलीबॉल असायचा. तर ॲग्रेसिव्हली त्याच्यामध्ये पण फार चांगल्या हिरिरीने नेहमी सहभाग घेणे, परत कॉलेजचे इलेक्शन्स असतील त्याच्यामध्ये सुद्धा पार्टिसिपेट करणे, ह्या सर्व गोष्टी आम्ही करत राहिलो. आणि अभ्यास मात्र न सोडल्यामुळे आणि चिकाटीने केल्यानंतर नंतर मात्र मागे वळून बघायची गरज लागली नाही. मग इंटर्नशिप झाली. इंटर्नशिप झाल्यानंतर त्यावेळेस एक वर्ष मेडिकल ऑफिसर म्हणून अशी गव्हर्नमेंटने एक अट घातली होती की एक वर्ष मेडिकल ऑफिसर कंपल्सरी करावं लागेल तुम्हाला. तर मग मी मेडिकल ऑफिसरच्या यासाठी महाड तालुक्यामध्ये बिरवाडी म्हणून एक डिफिकल्ट PHC आहे, तिथे एक वर्ष मेडिकल ऑफिसरची पोस्ट घेतली. असा एक एरिया होता की जिथे स्वातंत्र्य काळानंतरसुद्धा तिथे वॅक्सिनेशनच झालेलं नव्हतं. एक आदिवासी एरिया होता की जिथे तिथे डॉक्टर्सला किंवा कोणालाच येऊ द्यायचे नाहीत. आमच्या टीमला दगड मारायचे, हे पळून जायचे किंवा हे. तर मग तिथे मला कळालं की एक ख्रिश्चन संस्था होती की तिथे जाऊन त्यांना त्यांचे लग्न लावून देणे, भांडी वाटप करणे हे. तर त्यांना मी पकडून तिथे पहिल्यांदा माझ्या अंडर तिथे मी पहिल्यांदा वॅक्सिनेशन कॅम्प केला. त्यांच्या तिथल्या मुलांसाठी असा मी खेळणी वगैरे वाटली, सुदृढ बालक स्पर्धा वगैरे अशा घेऊन त्यांच्यामध्ये पहिल्यांदा आपुलकी निर्माण केली. नाहीतर अशी कंडिशन होती की तिथला जर एखादा पेशंट जरी आला, मला आठवतं ती केस की ज्याच्यात त्याला कोब्रा बाईटची केस होती आणि त्याला अँटीस्नेकोनॉम म्हणून इंजेक्शन द्यायचे असतात, ते आम्ही चालू केली होती. आणि मी फक्त वॉशरूमसाठी म्हणून जे गव्हर्नमेंटची जे क्वार्टर असतं ते रेस्टरूमला जाऊन येईपर्यंत बघितलं तर त्या पेशंटला त्यांनी खांबाला बांधून त्याला ते झाडपाल्याने हे करत होते काहीतरी मंत्र वगैरे. पेशंट सिरियस होता. मला लिटरली पोलिसांना बोलवून तिथून हाकलून लावावं लागलं सगळ्यांना आणि मला शिव्या घालत होते बाहेरून ती लोकं. त्याला मग इंजेक्शन वगैरे देऊन आम्ही वाचवलं. म्हणजे ही अशी तिथे परिस्थिती होती. आणि हे तिथले बरंच कातकरी म्हणतात त्यांना, अशा प्रकारचे काही एरियाजसुद्धा होते. पण तिथे बऱ्याच साथी आल्या, त्या आम्ही कंट्रोल केल्या. फार चांगल्या पद्धतीने एक वर्ष काम केलं.
आणि नंतर मग जेव्हा MDच्या ॲडमिशनसाठी प्रवेश घ्यायची पाळी आली तेव्हा जे फ्रेशर्स असतात त्यांनी याच्याविरुद्ध गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट केस टाकली की आम्हाला डायरेक्टली ॲडमिशन मिळावं म्हणून. मग सुप्रीम कोर्टपर्यंत जावं लागलं आणि मग ते केल्यानंतर मला बरेच ऑप्शन्स ओपन होते की ऑर्थोपेडिक्स म्हणा, सर्जरी, गायनॅकॉलॉजी, पिडियाटिक्स. परंतु जेव्हा MBBS करत असताना लक्षात आलं होतं की पिडियाट्रिक ही जी अशी ब्रँच आहे की जी चॅलेंजिंग आहे आणि जर लहान मुलांना जर आपण आधीच मॅनेज केलं चांगल्या पद्धतीने तर जी मोठेपणची जी कॉम्प्लिकेशन्स होतात आजाराची ते आपण बऱ्यापैकी टाळू शकतो. आणि म्हणून मी खास पिडियाट्रिक्स घेतलं. MDला Bombay Hospital Institute of Medical Sciences इथे मग ॲडमिशन झालं आणि माझ्या नशिबाने मला फार चांगल्या टीचर मिळाल्या, डॉक्टर स्वाती भावे मॅडम म्हणून, आणि माझे युनिट इन्चार्जसुद्धा डॉक्टर PM Udani म्हणून, जे दोघंही जागतिक लेवलचे फार त्यातले तज्ज्ञ डॉक्टर्स होते. मॅडमचं इंडियन अकॅडमी पिडियाट्रिक्समध्ये यंगेस्ट प्रेसिडेंट त्यावेळेसच्या त्या होत्या आणि उदानी सर जे आहेत त्यांनीसुद्धा इंडियन चाइल्डहूड ऑफ पिडियाट्रिक्स असे नेल्सन टेक्स्टबुक म्हणून आम्ही ज्यांना आमच्या बालरोगतज्ञमध्ये जे फार स्टँडर्ड बुक मानतो तशा पद्धतीची भारतीय बुक त्यांनी तयार केलेली होती उदानी सरांनी. आणि दोघांचंही फार चांगलं रिसर्च होतं. मॅडमचा जो रिसर्च होता तो दम्यापासून मलेरिया असं बरेच, आणि त्यांच्या ह्याच्यामुळे इव्हन ड्युरिंग MD माझ्या मी जवळजवळ 9 पेपर्स पब्लिश करू शकलो नॅशनल लेवलवरती कॉन्फरन्समध्ये फार चांगल्या पद्धतीने. आणि तिथेच कळालं की रिसर्च काय असतो. पेशंट्स तर सगळेजणच पाहत असतात, परंतु रिसर्च आपल्या मेडिकल फील्डमध्ये भारतामध्ये फार कमी आहे. पण मॅडममुळे मला तो रिसर्चची जी आवड निर्माण झाली आणि तिथे बॉम्बे हॉस्पिटलमध्ये असतानाच एक फार जवळचा माझा एक मित्र होता की त्याला फार सिव्हिअर ॲलर्जिक रिॲक्शन आली आणि त्यावेळेस तिथे मुंबईमध्ये बॉम्बे हॉस्पिटलमध्ये एक ॲलर्जीचं डिपार्टमेंट होतं आणि त्या डिपार्टमेंटमध्ये मग जाऊन मी दररोज 2 ते 3 तास त्यातला एक्सपिरियन्स घ्यायला सुरुवात केली की ॲलर्जीबद्दल जी जागरूकता भारतामध्ये फार कमी असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला फार चांगल्या पद्धतीने काम करता येईल. आणि पुढे चालून ही जी मोठेपणी जे दम्याचे काळदमा ही जी आजार वाढलेली आहेत, आता काळदमा तर 2 नंबरचा मृत्यू करणारा भारतातला आजार आहे, तर लहान मुलामधली जर ॲलर्जीज व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मॅनेज केल्या किंवा कुठल्याही वयामध्ये जेव्हा कधी सुरुवात होते, म्हणजे कुमारावस्थेतील पेशंट असतील किंवा मोठी माणसंसुद्धा, जर अर्ली स्टेजमध्येच त्यांना जर ॲलर्जी मॅनेज केली गेली तर ही पुढची कॉम्प्लिकेशन्स आपण थांबवू शकतो हे तेव्हा लक्षात आलं. आणि म्हणून मग तिथेसुद्धा 3 वर्ष त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काम केलं. आणि 1998 ते 2000च्या दरम्यान एक अमेरिकन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स आणि इंडियन अकॅडमी पिडियाट्रिक्स यांची एक इंटरनॅशनल कॉन्फरन्स ऑर्गनाईज झाली होती आणि माझ्या टीचर्स त्यावेळेस प्रेसिडेंट होत्या आणि मॅडमनी मग मला त्याच्यामध्ये फार चांगली संधी दिली. तर इंटरनॅशनल अमेरिकन जे ॲलर्जीमध्ये काम करणारी डॉक्टर्स होती त्यांच्याशी माझा संपर्क आला आणि त्यांच्याशी तेव्हापासून मी संपर्कात राहिलो आणि त्यांच्या पण American College of Allergy Asthma इम्युनॉलॉजीच्या environmental कमिटीवरती आता मागच्या 8 वर्षापासून काम करायची संधी मिळाली. त्याचसोबत मग त्याच्या through European Academy of Allergy Asthma Immunology याच्यावरती पण फॅकल्टी रिव्ह्यू ऑथर, आत्ता इवन रिसेंटली जस्ट या एक महिन्यामध्येच त्यांच्या ॲलर्जिक अस्थमा आणि फूड ॲलर्जी याचे जे गाईडलाईन्स असतात त्यालासुद्धा रिव्ह्यू करायला मला ऑपॉर्च्युनिटी मिळाली. आणि तसंच मागच्या 4 वर्षापासून मी आणि माझ्या मिसेस डॉक्टर वृषाली वारद आम्ही दोघंही वर्ल्ड ॲलर्जी ऑर्गनायझेशन जे आहे त्या फूड ॲलर्जी आणि atopic dermatitis prevention committee, allergy prevention कमिटीवरती 4 वर्ष आम्हाला त्याच्यात संधी मिळाली. म्हणजे जे काही त्याच्यामध्ये फक्त 7च एक्सपर्ट डॉक्टर जगातून घेतली घेतली होती, त्यामध्ये आशिया खंडातले फक्त 2च देशातून घेतली होती, त्यामध्ये पण भारतातल्या 2 डॉक्टर्सपैकी एका शहरातून पुण्यातून आणि साई ॲलर्जी हॉस्पिटलमधून आम्ही दोघंजणही होतो त्यामध्ये आणि बरंच काम केलं. 2013मध्ये मी पूर्णपणे ॲलर्जीचंच हॉस्पिटल चालू केलं आणि तोपर्यंत मध्ये जे आहे ते कंटिन्युअसली माझे लेक्चर्स चालू असायचे. मग ते इंडियन अकॅडमी पिडियाट्रिक्स असेल, Indian College of Allergy Asthma Immunology म्हणून जी भारतातली संस्था आहे, तसंच वेगवेगळ्या ज्या स्पेशालिटीज, इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, फॅमिली फिजिशियन्स असोसिएशन असेल, ENT surgeons असतील, चेस्ट फिजिशियन्स, ऑप्थॅल्मॉजिस्ट यांना मी या ॲलर्जी, दमा याच्यामध्ये ज्या लेटेस्ट अपडेट्स असतात त्याच्यावरती कंटिन्युअसली माझे लेक्चर्स चालूच राहिले, म्हणजे ते मी करतच राहिलो. आणि त्या इवन हॉस्पिटल चालू केल्यानंतर 6 महिन्यामध्येच सिटी प्राईड चौकामध्ये अशोका सेंटर म्हणून आहे, तिथे मी हे दम्याचं आणि ॲलर्जीचं क्लिनिक चालू केलं. त्यावेळेस कधीतरी 6 महिन्यातून एखादा पेशंट असायचा, कारण ती एवढी जागरूकता नव्हती. पण आज असे आहे की जागरूकता वाढवल्यामुळे दररोज 25 ते 50 पेशंट्स आता डेली येतात ॲलर्जीसाठी. ती जागरूकता वाढवणं हे फार महत्त्वाचं होतं, कारण आपण जर समाजामध्ये बघितलं तर हार्ट अटॅकचं प्रमाण हे नंबर 1चा डेथ कॉजिंग डिसीज आहे, पण 2 नंबरला जो आहे तो COPD, chronic obstructive pulmonary disease म्हणतात. इव्हन ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया जे घोरणं आपण म्हणतो त्यातल्यासुद्धा बऱ्याच जणांना कॉम्प्लिकेशन्स होतात, ब्लड प्रेशरपासून कार्डियाक प्रॉब्लेम्स म्हणा, पॅरालिसिस वगैरे. तर हे लोकांना अजून माहीत नाही आहे आणि याच्यामागे जे आहे ते पोल्युशन हे फार महत्त्वाचं आहे. आज RealTok टीमनी मला इथे संधी दिली आणि आपण सर्वांनी याबद्दल आपण ऐकलं, याच्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद.